लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील उमेदवार आज अर्ज भरणार आहेत. यामध्ये मुंबईसह उत्तर पूर्व मुंबई, ठाणे, पालघर, भिवंडी आणि कल्याण मतदारसंघातल्या उमेदवारांचा समावेश आहे. कोणकोणते उमेदवार आज अर्ज दाखल करणार आहेत आपण बघूया. अरविंद सावंत, राहुल शेवाळे, मिलिंद देवरा, उर्मिला मातोंडकर, संजय निरुपम. मुंबई आणि ठाण्यातले बहुतांश उमेदवार आज अर्ज दाखल करतील. प्रिया दत्त, मनोज कोटक, आनंद परांजपे, कपिल पाटील हे आज अर्ज दाखल करणार आहेत. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अमित जोशी सध्या आपल्याबरोबर आहेत. अमित, मुंबई आणि ठाण्यातले बहुतांश उमेदवार आज अर्ज दाखल करणार आहेत. कशा प्रकारे त्यांची तयारी आहे, काय चित्र असेल आज दिवसभरात?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पहिल्या 3 टप्प्याच्या अर्ज भरण्याची मुदत ही संपलेली आहे आणि आता जो चौथा टप्पा आहे, जो मुंबईसह नाशिक वगैरे जो पट्टा आहे, तर 9 तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत अर्ज भरण्याची हा शेवटचा दिवस आहे. त्याच्यामुळे एक दिवस आधी आता लगीनघाई या उमेदवारांची झालेली आहे. बहुतांश लोक हे चांगला मुहूर्त बघत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्याच्यामुळे बहुतेक चांगला मुहूर्त आज असावा आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक किंवा उमेदवार या ठिकाणी अर्ज भरताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अर्थात प्रत्येकजण मोठं शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करेल. मग संजय निरुपम असतील, प्रिया दत्त असतील किंवा अरविंद सावंत असतील किंवा मिलिंद देवरा असतील, हे राहुल शेवाळे असतील, हे सर्वजण आपापली ताकद दाखवत मोठ्या संख्येनं या ठिकाणी मुंबई शहर आणि उपनगरामध्ये जी जिल्हाधिकारी कार्यालय त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. एक प्रकारे सेना, भाजप आणि काँग्रेस या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन करत आमचीच ताकद जास्त असल्याचं आत्ता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. साधारण 3 वाजेपर्यंत ही सगळी अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि ज्या ठिकाणी अर्ज भरले जाणार आहेत त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उमेदवार येणार असल्यामुळे अर्थातच त्या परिसरामध्ये मोठ्या वाहतूक कोंडीचा आणि गर्दीचा सामना त्या परिसरातून ये जा करणाऱ्या लोकांना करावा लागणार आहे. त्याच्यामुळे एक प्रकारे पोलीस प्रशासनापुढे सुद्धा एक मोठं आव्हान असणार आहे की कुठेही अनुचित प्रकार होऊ नये आणि त्याचबरोबर ही सगळी प्रक्रिया सुरळीत पार पाडली जावी, वाहतूक व्यवस्थेवर कुठलाही परिणाम होऊ नये याची सुद्धा काळजी घेण्याचं आव्हान या ठिकाणी पोलीस प्रशासनापुढे या ठिकाणी असणार आहे.
धन्यवाद अमित या सविस्तर माहितीबद्दल.